नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये काही नवीन टिप्स. भारत सोडून इतर कंट्रीत बायका मिळत नाही, मग अशा वेळेला चांगलीच तारेवरची कसरत होते. अशा वेळेला तुम्ही जर कणिक किंवा पराठ्याची अशी कणिक भिजवून ठेवलीत फ्रीजमध्ये तर इथल्या हवेमुळे ती खराब होत नाही. पण तुम्हाला घाई असेल, लवकर करायची असतील सकाळी, तर ती काढायची, तीस सेकंद मायक्रोमध्ये ठेवायची, एकदम मऊ होते. तसंच याला ना थोडंसं तूप चोळून ठेवायचं, म्हणजे ती खराब होत नाही. आता हे ही बघा, ही मी कोबीचे पराठे केलेत, त्याच्यासाठी मिळवलेली कणिक आहे आणि हे कोबीचा पराठ्याचं सारण आहे. कोबी किसून पिळून घ्यायचा आहे. हे बघा, हा कोबीचा पराठा किती मस्त दिसतोय ना. मुलं गाजर असं खात नाही, त्याच्यात गाजर पण किसून घालायचं आहे, काहीही होत नाही. अगदी तुम्ही आधी करून ठेवला तरी हरकत नाही. कारलं साल काढण्यानं खरवडायचं, आतल्या बिया पूर्ण काढून घेऊन त्याला चीर पाडायची आणि मग ते मीठ लावून उकडून घ्यायचं. पण उकडताना घट्ट डब्याच्या झाकणात ठेवायचं, वाफ बाहेर जाता कामा नये त्याची. हे बघा, ही अशी सगळी तुम्ही हळद पण लावू शकता. अशी सगळी कारली डब्यात ठेवायची आहे, घट्ट झाकण लावायचं आहे आणि पूर्ण गार थंड कुकर झाल्यावरच तो उघडायचा आहे, म्हणजे ते कडू होत नाही. लाल भोपळा स्वच्छ धुवून तुकडे करून सालीसकट उकडायचा आणि अल्ला चमच्याने गर काढून घ्यायचा. बंद झाकणाच्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवला की कितीही दिवस राहतो. नुसार तुम्ही त्याचे गोडाचे भोपळं गरगे, तिखटाचे भोपळं गरगे, पुऱ्या, थालपीठं, खीर असं काहीही बनवू शकता. पंधरा दिवस तर छान टिकतो. इथून ना मी एक मुळा आणला होता, तर मुळ्याची कोशिंबीर केली, पराठे केले. एवढे मोठे मोठे मुळे मिळतात ना, एक आणला तरी त्याच्यामध्ये कोशिंबीर आणि क पराठे होऊ शकतात. आणि त्याचं खालचं जे बुडूक होतं ते मी कापून लावलेलं आहे. कसं सुंदर रोप आलं आहे बघू शकता तुम्ही. नुसतं बुडवून ठेवलं मातीमध्ये तर इतकं छान झाड आलं आहे. आता त्याला भरपूर पाला पण येईल आणि मुळे पण येतील. मुळ्याचा पाला छान मिळत नाही बाजारात, त्याच्यावर कीटकनाशकं खूप आपल्याकडे तर वापरलेली असतात, पण हे घरी लावल्यामुळे हा पालाही उपयोगात आणता येतो. कधी कधी आपण कंटाळा करतो, लिंब आणून ठेवतो आणि त्याचा रस काढला जात नाही, मग ती सुकतात. त्यामुळे आता मी ही अशी लिंब आणून ठेवली आहे आणि या लिंबांचा ताजा ताजा रस काढणार आहे. मग त्याच्यातल्या सगळ्या बिया काढून टाकल्यानंतर ही सालं उकडून घेऊन त्याचं लोणचं करणार आहे, म्हणजे काहीसुद्धा आपलं वाया जात नाही. आणि इडलिंबू आहेत, याचं पण लोणचं खूप छान होतं. ही घरची आहेत, याचा ह्याचासुद्धा याला पण आंबटपणा आहे, चव आहे, पण ह्याचंही थोडासा फरक पडतो चवीमध्ये, त्यामुळे ह्याचंही लोणचं खूप छान होतं, गोड लोणचं, तिखट लोणचं उकडून, आणि ह्याचंही लोणचं छान होतं. पण ही लिंब तुम्ही अशी फ्रीजमध्ये रस काढून ठेवला ना तर तुम्हाला महिनाभर अगदी आणावा लागत नाही. महिना काय, दोन तीन महिने आरामात जातो. इथे मी या काचेच्या बाटलीत रस ठेवला आहे काढून, तो महिनाभर जाईल. पण खूप जर रस निघाला, समज दोन तीन लिंबां दोन तीन किलो लिंबांचा रस तुम्ही काढलात किंवा कोणी आणून दिली तर काय करायचं, काचेच्या बाब बाटलीमध्ये रेग्युलर लागणारा रस काढून ठेवायचा आणि ज्या सोड्याच्या प्लास्टिकच्या बाटल्या असतात त्या भरून फ्रीजरमध्ये ठेवायच्या, कारण फ्रीजरमध्ये काचेची बाटली फुटू शकते. आता ह्या इडलिंबूचा तुम्ही जाम पण करू शकता. या सालीचं उकडून मिक्सरमधनं काढून तेवढाच गूळ घालून त्याचं जाम म्हणजे आंबट गोड जाम करू शकता. ब्रेडला पण लावायला उपयोगी पडतो. मी ह्याचं लोणचं घातलं आहे आणि हे लोणचंसुद्धा उकडून केलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी छान राहतं, काहीही होत नाही. आणि बाहेर ठेवायचं असेल तुम्हाला फक्त ओला हात त्याला लागता कामा नये. आता चिवडा करताना एक काळजी घ्यायची. चिवडा करताना ना आधी पोहे थोडे भाजून घ्यायचे एकदम मंद गॅसवर, त्याला अजिबात हलवायचं नाही सारखं. नंतर थोड्याशा तेलावर परत ते परतून घ्यायचे. मग जो काही आपल्याला डाळं बिळं घालायचं ते सगळं करून फोडणी करून पोहे घातल्यानंतर असं दोन डाव किंवा झारे घेऊन तो हलवायचा आहे, म्हणजे त्याला सगळा मसाला लागेल आणि त्याचे तुकडे पडणार नाहीत. हे बघा, इथं मी पोह्यांचा चिवडा केला आहे, अतिशय छान झाला आहे, कुरकुरीत झाला आहे. पण जर हवेमुळे सादळला तर परत असंच करायचं, काचेच्या बाऊलमध्ये घेऊन मायक्रोमध्ये तो ठेवून द्यायचा. भेळसुद्धा भेळसुद्धा कधी कधी सादळतात चुरमुरे, मग ते मायक्रोमध्ये ठेवून जर तुम्ही तीस तीस सेकंद असं तातच गरम केला आणि पाहिला ना तर मस्त कुरकुरीत. पण पुरणाच्या पोळीला जेव्हा पुरण शिजवतो ना तेव्हा डाळ इतकी शिजून घ्यायची, पूर्ण पाणी काढायचं आणि हटायची डावानी किंवा स्मॅशरनी, इतकी मऊ झाली पाहिजे. तेवढाच गूळ आणि थोडी साखर घालायची आणि पुरण शिजवताना थोडेसे तांदूळ घालायचे, त्यामुळे ते सगळं छान एकजीव होतं. आणि असा डाव आहे ना तो पुरणामध्ये असा उभा राहिला पाहिजे, याचा अर्थ आपलं पुरण झालं आहे. आणि समज तुम्हाला घाई असेल आणि थोडं तुमच्या हातनं पुरण सैल झालं तर सुती कापडामध्ये असं ते ठेवून द्यायचं.
आणि थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. कापड सगळं त्याच्यातलं पाणी शोषून घेतो आणि पुरण व्यवस्थित होतं. तसंच पोळी लाटताना लिंबा एवढं पुरणा कणिक आणि चांगलं संत्रा एवढं पुरण घेऊन त्याच्यामध्ये असं भरायचं, वरचं टोक काढून टाकायचं आणि पहिलं आपण भाकरी थापतो तशी थापून घ्यायची. हे बघा, ही अशी. त्यामुळे सगळीकडे ते पुरण पसरतं आणि तांदूळाच्या पिठीवर मग ती पोळी लाटायची, म्हणजे पुरण सगळीकडे पसरतं, पोळी फुटत नाही आणि एकदम पातळ आणि सुंदर होते. ह्या टीप तुम्हाला उपयोगी पडतील. ज्या नवीन शिकणाऱ्या मुली आहेत त्यांनी कणकेमध्ये जरा जास्त मैदा घाला, म्हणजे पोळी फुटणार नाही त्यांची. आणि ज्यांना सवय आहे त्यांनी मैदा न घालता जरी केली आणि कणिक भिजून पाण्यात ठेवून दिली तरी पण पोळ्या सुंदरच होतात, काही प्रश्नच नाही. तर अशा काही टिप्स द्यायचा मी तुम्हाला प्रयत्न केला आहे. माझ्या मते तुम्हाला उपयोगी पडतील असं वाटतं आहे. मी दिलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या तर लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच जो कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. अच्छा, चला तर मग लवकरच परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.